मुंबई हायकोर्टानं हैदराबाद गॅजेटच्या जी आरला स्थगिती देण्यास नकार दिला आणि राज्यातील ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाले काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्यांची एक बैठक झाली या बैठकीला राज्यातील विरोधात आणि सत्तेतील नेते देखील उपस्थित होते यावेळी या, या बैठकीमध्ये मराठा समाजासाठी जो हैदराबाद गॅजेटचा जी आर लागू करण्यात आला आहे तो रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली परंतु बैठकीत यावर कुठलाही निर्णय न झाल्यामुळं आता ओबीसी समाज राज्यामध्ये दहा ऑक्टोंबरला एक महामोर्चा काढणार आहे असं देखील आता बोललं आहे आणि त्या मोर्चाची घोषणा केली जाते आणि या मोर्चामध्ये आता सर्वच ओबीसी नेते एकाच मंचावर असणार आहेत हे पहिल्यांदा होतंय अशातला भाग आहे कारण की राज्यामध्ये पूर्वी कसा आहे ছগন ভুজবার বোলা तर पंकजा मुंडे शांत असायच्या तर विजय वडेट्टीवार पक्षही बंधनामुळे ते देखील आपल्याच भागापुरते मर्यादित असायचे पण यावेळी मात्र छगन भुजबळांपासून विजय वडेट्टीवारांपर्यंत सर्वांनीच आता मनोज जरांगे यांना विरोधाची एक लाईन पकडली आहे आणि आपले सगळे मतभेद बाजूला ठेवून आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एकमेकाचे मतभेद विसरून आता ते एकाच मंचावर येणार असल्याचं देखील बोललं जातंय ही परिस्थिती देखील मनोज जरांगे यांच्यामुळेच आली आहे कारण की ज्या पद्धतीत ज्या भाषेत मनोज जरांगे यांनी ओबीसी नेत्यांवर टीका केली त्यानंतर सहानुभूतीची एक लाट तयार झाली आणि मतभेद विसरून हे सगळे ओबीसी नेते आता एका मंचावर येत आहेत यासोबतच मनोज जरांगे यांनी ज्या पद्धतीत मराठा नेत्यांवर सुरुवातीला टीका केली आणि त्यानंतर त्यांनी आता गांधी पवार शिंदे यांना टार्गेट करायला सुरुवात केलं यासोबतच ते फडणवीस यांच्या तर पूर्वीपासूनच शत्रू होते म्हणजे या सगळ्या घडामोडींमुळे आता मराठे नेते स्वतः मनोज जरांगे यांच्या जात आहेत तर त्यासोबत आता ओबीसी नेते देखील आक्रमक झालेत आणि या सगळ्या गोष्टी मुळे आता मनोज जरांगे

परंतु त्यांचं राजकारण महाराष्ट्रभर राहिलं नाही तर त्यांचं राजकारण हे नाशिकमध्येच ते परेशान राहिले परंतु त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी केली आणि त्यानंतर त्यांनी छगन भुजबळ यांना टार्गेट करायला सुरुवात केली आणि त्यानंतर न्यूजमध्ये जरांगे विरुद्ध भुजबळ असा सामना पाहू लागला यासोबतच जरांगे यांच्या दबावामुळे सरकारने काही त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्यानंतर मात्र भुजबळांनी इथे स्टँड घेतला आणि मनोज जरांगे यांच्या विरुद्ध उघड उघड बोलण्यास साठी सभा आयोजित केल्या या सभेला जाताना त्यांनी राजीनामा देखील मी खिशात घेऊन आला आहे अशा प्रकारच्या घोषणा घेऊन ओबीसीच्या सहानुभूती पूर्णतः आपल्या बाजूने मिळवली आणि भुजबळ हेच ओबीसीसाठी सर्वस्व आहेत असं त्यांनी केलं आणि यानुसार संपूर्ण ओबीसी समाज भुजबळ यांच्या पाठीमागे उभा राहू लागला आणि यातूनच जरांगे विरुद्ध भुजबळ अशा या लढाईमध्ये भुजबळ पुन्हा एकदा त्यांचं राजकारण जिवंत झालं आणि यातूनच परिणामी पुन्हा एकदा मनोज जरांगे विरुद्ध भुजबळ आणि यातून भुजबळांनी ओबीसीचं नेतृत्व कॅप्चर केलं असं देखील बोललं जातं असंच काहीस झालं ते चाही चाही पंकजा मुंडे यांच्या संदर्भात पंकजा मुंडे यांचं राजकारण देखील दोन हजार ला त्यांचा पराभव झाला तेव्हा हा पराभव भाजपनंच केला असल्याचं चर्चा झाल्या आणि त्यानंतर भाजपच्या कार्यक्रमांमधून देखील पंकजा मुंडे गायब असायच्या यासोबत पंकजा मुंडे यांनी राजकारणातून काहीशा अलिप्त भाग देखील घेतला आणि त्यानंतर त्या राजकारणातून बराच काळ अलिप्त राहिल्या या सगळ्या घडामोडींमुळे पंकजाताई मुंडे आता भाजप सोडणार अशा देखील चर्चा होऊ लागल्या परंतु पंकजा मुंडे यांनी भाजप सोडलं नाही तर त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये कमबॅक केलं परंतु हे कमबॅक जास्त गाजलं नाही त्यांची चर्चा होत नव्हती त्यानंतर निवडणुका लागल्या त्या लोकसभेच्या आणि लोकसभेमध्ये भाजपनं पंकजाताई मुंडे यांना बीड लोकसभेतून उतरवलं तर या मध्ये मनोज जरांगे यांनी मुंडे घराण्यावर टीका करायला सुरुवात केली होती यामुळं पंकजाताई मुंडे फोकसला यायला सुरुवात झाली होती आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या मुळे खर तर बीड लोकसभेमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाला अशा चर्चा झाल्या आणि तिथून पंकजाताई मुंडे आता मनोज जरांगे यांच्यावर बोलायला सुरुवात करू लागल्या तरी पंकजता मुंडे यांनी बऱ्याच गोष्टी सांभाळून त्यांनी मनोज जरांगे यांच्यावर बोलणं टाळलं होतं परंतु आपण जर बघितलं तर त्यांनी एका मुलाखतीमध्ये हैदराबाद गॅजेटचा उल्लेख करून मनोज जरांगेंना डिओलं खरं पण त्यानंतर मनोज जरांगे यांनी आपल्या दसरा मेळाव्यातून मात्र पंकजा मुंडेसाठी जी भाषा वापरली त्यानंतर मात्र पंकजा मुंडे यांच्याविषयी ओबीसीमध्ये कमालीची सहानुभूती तयार झाली आणि तेव्हा ओबीसी समाज पंकजाताई मुंडे यांच्या बाजूने उभा राहू लागला पण पुन्हा एकदा न्यूजमध्ये आणि या सगळ्या घडामोडींमध्ये पंकजाताई मुंडे विरुद्ध मनोज जरांगे अशा प्रकारची लढाई सुरू झाली आणि पंकजाताई मुंडे यांचं देखील ओबीसींच्या राजकारणात कमबॅक झालं आणि यासोबत पंकजाताई मुंडे यांनी आता भुजबळांच्या लाईन सोबत राहणं देखील पसंत केलं आहे आपण जर बघितलं तर सुरुवातीला परंतु ओबीसीच्या सभेला मात्र त्यांनी होतं कारण की त्यांना पुढील लोकसभा निवडणूक लढवायची होती पण या सगळ्या घडामोडी जरी असल्या तरी आता मात्र त्यांनी आपसातले मतभेद टाळून पुन्हा एकदा त्यांनी भुजबळांच्या हा मध्ये हा मिळवून आता त्या सोबत लढत आहेत राजकारणातून साईड लाईन झालेल्या पंकजा मुंडे जरांगींच्या टीकामुळे पुन्हा एकदा त्यांच्या सहानुभूती तयार झाली आणि त्या ओबीसीच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा वापस आल्या असंच विजय वडट्टीवार यांच्याबद्दल देखील आहे विजय वडट्टीवार हे काँग्रेसचे विदर्भातील मोठे नेते सुरुवातीला त्यांचं वक्तव्य त्यांचं जे कार्यक्षेत्र होतं ते विदर्भापूर्व मर्यादित होतं विजय वडट्टीवार हे जास्त चर्चेत देखील नव्हते सुरुवातीला काँग्रेसच्या या पक्षामुळे मुंडे यांच्यासोबत त्यांचं बनत नसल्याचं देखील बोललं गेलं तर भुजबळ यांचा देखील पक्ष वेगळा असल्याने सातत्यानं त्यांच्यामध्ये मतभेद होते परंतु जेव्हा जरांगी पाटील यांनी दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे यांच्याविषयी जी भाषा वापरली त्यानंतर तीव्र शब्दामध्ये त्याचा निषेध करत विजय वडट्टीवार यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आणि आपसातले मतभेद बाजूला ठेवून पक्ष बाजूला ठेवून आता एकत्र यावं लागेल असं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार जेव्हा बैठक झाली त्या बैठकीतून बाहेर येताना देखील त्यांनी ओबीसीचा महामोर्चा होणार आहे अशी घोषणा केली यामध्ये भर पडली ती मनोज जरांगे यांच्या एका वक्तव्यानं मनोज जरांगे यांनी दवाखान्यातून वक्तव्य केलं की हा मोर्चा हा ओबीसीचा नसून हा काँग्रेसचा मोर्चा आहे आणि तो विजय वडट्टीवार यांच्याकडे सरांचा मोर्चा आणि विजय विजय पुन्हा एकदा राज्यामध्ये फोकस आले पहिले हे विदर्भापुरते मर्यादित होते परंतु ओबीसी मध्ये ते आता राज्यभर पसरले आणि ते देखील जरांगे पाटील यांच्यामुळेच मनोज जरांगे यांनीच त्यांना फोकस आणल्याचं देखील बोललं जातं म्हणजे मनोज जरांगे यांनी हे सगळे ओबीसी नेते आपल्या अंगावर घेतले परंतु दुसरीकडे मात्र त्यांच्या ज्या शिवराळ भाषेमुळं त्यांनी अनेक मराठा नेते देखील दुखावले गेले आहेत त्यांनी सुरुवातीला जे मराठा नेते टार्गेट केले त्यामध्ये शिंदे मात्र नव्हते पण त्यांनी आता एकनाथ शिंदे यांच्यावर देखील के घणाघात केला तर यासोबत त्यांनी शरद पवार अजित पवार यांच्यावर देखील वार केले आहेत म्हणजे या सगळ्या गोष्टीहून आपल्या लक्ष देतं की आता मराठा नेते देखील मनोज या या जरांगे यांच्यापासून दुरावले आहेत आणि यासोबतच ओबीसी नेते त्यांच्यावर आक्रमक आहेत मग या सगळ्या राजकारणामध्ये सध्या जरांगे पाटील एकटे पडत चालले आहेत मनोज जरांगे यांची लढाई या नेत्यांबरोबर नव्हती त्यांची लढाई जी होती ती होती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याची आणि त्यानुसार त्यांनी हैदराबाद गॅजेटचा जी आर देखील सरकारकडून घेतला होता आणि आता लढाई लाहिरी होती ती म्हणजे त्याच्या अंमलबजावणीची त्या या मनोज जरांगे पाटील यांनी फोकस करायला पाहिजे होता त्यांना बाकीच्या गोष्टीकडे लक्ष द्यायची गरज नव्हती असं देखील बोललं जातं कारण की त्यांनी ज्या भाषेमध्ये टीका केली आहे त्या भाषेमुळे आणखीनच वातावरण चिघळ आहे आणि यामुळेच आता ओबीसी नेते प्लस मराठा नेते या चक्रविवाहामध्ये मनोज जरांगे घेतले गेलेत पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्र युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद